विठ्ठल नामाच्या जयघोषात राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो दिंड्या पंढरीच्या दिशेने निघालेल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या दिंड्या या उत्सवामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आषाढी वारीसाठी आपले काम असतील, आपल्या घरातला प्रपंच असेल, हे सगळं सोडून वारकरी आता विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरीच्या दिशेने निघाले आहेत. आणि ही आपण पाहतोय ही आहे सायकल वारी. सिन्नर तालुक्यातील सायकल्स असोसिएशनच्या वतीने ही रॅली काढण्यात येते आणि या वारीमध्ये मोठ्या संख्येने सायकलिस्ट म्हणजे वारकरी याच्यामध्ये सहभागी झालेले असतात. दादा, ही संकल्पना नेमकी कशी आहे सायकल वारीची?
ही सिन्नर सायकलिस्टची ही सिन्नरची वारी गेल्या 6 वर्षापासून आम्ही काढतोय आणि हे माझं वैयक्तिक तिसरं वर्ष आहे. डॉक्टर मोरे यांच्या संकल्पनेतून आम्ही वारी चालू केली आहे. डॉक्टर मोरे यांच्या संकल्पनेमधून आम्ही वारी चालू केलेली आहे आणि गेल्या आता यावर्षी आम्ही 152 लोक आहोत या वारीमध्ये.
ही वारी एक वेगळी वारी आहे, कसा अनुभव कसा आहे या वारी?
अनुभव खूप छान असतो. म्हणजे आम्ही सगळं आमचं देहभान अर्पून आम्ही सायकल चालवत असतो. ऊन पाऊस याची कशाची आम्हाला तमा नसते.
तुम्ही सांगा, ही वारी ज्यावेळेस निघायची असती त्यावेळेस कशा प्रकारे तुम्ही समन्वय साधता, किती लोक येतात, काय म्हणणं असतं, कशा प्रकारे व्यवस्था असते?
साधारणतः महाराष्ट्रामध्ये सिन्नर हे ग्रामीण भागामध्ये मोडतं आणि ग्रामीण भागामध्ये या सिन्नर सायकलीची स्थापना सन्माननीय डॉक्टर संदीप मोरे आणि रामभाऊ लोणारे यांनी केली. 2 जणांनी सुरू केलेली ही सायकलची संघटना आज 224 सदस्यांवर जाऊन पोहोचली आणि महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये 1 नंबरची सिन्नर सायकलीचा हा ग्रुप निर्माण झाला असून साधारणतः पर्यावरणपूरक अशी या पद्धतीने आणि कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही, आरोग्याची काळजी घेतली घेतली पाहिजे आणि राष्ट्रीय भावना निर्माण झाली पाहिजे या भावनेतून या वारीचा उद्देश केला जातो. वेगवेगळ्या प्रकारचे वर्षभर उपक्रम राबवले जातात आणि त्या निमित्ताने या वारीची संकल्पना असल्या कारणाने सलग 3 दिवस आम्ही सायकल वारी करत असतो.
तुम्ही सांगा, वेगळेपण काय आहे या वारीत? जनरली वारी आपण पाहतो पायी चालतात, वेगवेगळ्या ठिकाणी मुक्काम असतात, तुमच्या वारीचे काय काय वैशिष्ट्य?
सर, आमच्या वारीचे वैशिष्ट्य म्हणजे असे आहे की आम्ही जेव्हा स्टार्ट करतो तेव्हा पर्यावरणपूरक वारी साजरी करतो. पर्यावरणाला कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही, प्लास्टिक कसे टाळता याची काळजी घेतो, रोडने वृक्षारोपण करतो. जिथे आमचे प्रत्येक 20 किलोमीटरला हायड्रेशन असते, जिथे आम्ही थांबा घेतो सायकलवरती, तिथे वृक्ष लावून आपण पर्यावरणाचंही आम्ही संवर्धन करतो. आणि
या वारीमध्ये भालदार दिसतायत, कस काय हा अनुभव? इकडं तुम्ही परत याच्यामध्ये आहात, पोशाखामध्ये.
खूप छान वाटतं. 3 वर्षापासून देवाची सेवा करतोय, मस्त वाटतं.
एकूणच काही महिला देखील या वारीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. काय अनुभव आहे तुमचा, काय सांगाल?
सर, अनुभव असा आहे की आम्ही जी ही ती वर्षातून एकदा वारी करतो, पण आम्ही वर्षभर त्या वारीचा अनुभव घेतो. म्हणजे आम्हाला त्या वारीची आठवण वर्षभर असते.
तुम्हाला काय अनुभव आहे?
हे महिलांचा विशेष सहभाग असणं ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे, कारण पुरुषांपेक्षा महिलांना घर सोडून बाहेर पडणं आणि स्वतःच्या आरोग्यासाठी बाहेर पडणं ही मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे आणि वारी ही वारीच असते जिथे आपण देहभान हरपूनच विठुराया चरणी अर्पण व्हायला जातो.
सिन्नरचे हे सायकलिस्ट म्हणजे उच्च शिक्षित, वेगवेगळ्या पदावर काम करणारे आहेत. कुठल्या कुठल्या क्षेत्रातली लोक या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत?
असं कुठलंच क्षेत्र बाकी नाही का ज्याच्यातले आमचे मेंबर्स आहेत. सर्व डॉक्टर्स, इंजिनियर्स, बिल्डर, व्यावसायिक, शिक्षक, शेतकरी, CA, सर्व क्षेत्रातले मान्यवर इथं आहे. त्यामुळेच या वारीची संकल्पना आली. आम्ही पायी वारी नाही करू शकत, इतके दिवस नाही देऊ शकत, म्हणून 3 दिवसात आम्ही पंढरपूर वारी करत असतो. पहिला मुक्काम नगरला असतो, 140 किलोमीटर. दुसरा मुक्काम टेंभुर्णीला असतो, साधारण 150 किलोमीटरची सायकलिंग होते. आणि तिसरा दिवसाला 60 किलोमीटर चालून आम्ही 10 वाजता पंढरपूरला पोहोचतो विठुरायाच्या दर्शनासाठी.
वेगवेगळ्या वारीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा आनंद असतो. कशा प्रकारचा आनंद तुम्ही या वारीमध्ये अनुभवता?
या वारीमध्ये सर्व समावेशक असं आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन आणि वर्षभराची एक प्रत्येक राईड करत ही वारी आम्ही संकल्पना करत असतो आणि त्याच्यातून विविध प्रकारचे उपक्रम राबवून सगळ्यांचे एक संघटितपणा आणण्यासाठी सुद्धा ही वारी प्रयत्न करत असते.
आपल्या व्यवसायातून पायी चालायला फार वेळ मिळत नाही, त्यामुळे नवीन संकल्पना सायकल वारीची या सिन्नरकरांनी अवलंबली आहे आणि त्या माध्यमातून विठुरायाचा गजर करत हे सायकलिस्ट आता पंढरीच्या दिशेने निघत आहेत. लैलेश बारगजे, Zee 24 Taas, Ahilyanagar.
Zee 24 Taas.